रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे चौदा. अनुसरे तो अमर झाला, अंतरला संसार, न देखती गर्भवास कधी दास विष्णूचे. विसंबेना माता बाळ तैसा लळा पाळावा, त्रिभुवनी ज्याची सत्ता तो रक्षिता जालिया. जो देवाला शरण गेला तो अमर झाला आणि त्याचा जन्म मरण रूप संसार नष्ट झाला. कारण विष्णूचे भक्त कधीही गर्भवासाचे दुःख बघत नाहीत. आई जशी लहान मुलाला कधीही विसरत नाही, त्याप्रमाणे आपल्या भक्ताचे लाड पुरवावेत असा देवाचा स्वभाव आहे. त्यामुळे त्रिभुवनात ज्याची सत्ता आहे तो रक्षणकर्ता असल्यावर भक्तांना गर्भवासादी दुःखाचे भय कसले? या अभंगाला शेवटी तुका म्हणे नाही. जुन्या लेखकाच्या प्रमादाने शेवटचे कडवे लिहिण्याचे विसरले असावे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.